तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते Artist Anjali तेरामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा आहे आमच्या घराचा एंट्रन्स. हा कॉरिडॉर आहे, इथून डायरेक्ट हॉलची एंट्री होते. तर हा आहे आमचा छोटासा हॉल. सर्वप्रथम महाराजांची मूर्ती दिसते आणि महाराजांना मानाचा मुजरा. त्यानंतर हे छानसं असं तुम्हाला फाउंटन दिसेल, जे आम्ही दोन दिवसाआधी घेतलं होतं. तिथून मग ही आहे मुलींची बेडरूम. तर आमचा असा छोटासा two B H K flat आहे. माझा होम डेकोर केलेलं तुम्हाला कसं वाटलं मला नक्की व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवट काही थोडीशी मजा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर हे आहे देवघर. आम्हाला दुसरीकडे असं देवघर ठेवायला जागा नसल्यामुळे त्या बेडरूममध्ये मला थोडं स्पेस ॲडजस्ट करावं लागली. तर आता आहे मास्टर बेडरूम. ही आहे आमची मास्टर बेडरूम. ही थोडी मोठी आहे आणि मला जमते तसं बऱ्यापैकी मी अरेंजमेंट केलेली आहे. आणि मला हे बघा, हे प्लांट दिसतंय, हे माझं खूप खूप आवडतं प्लांट आहे आणि त्याला मी खूप जपते. आणि सगळ्यात मोठी सगळ्यात मोठा छंद म्हणजे माझा प्लांटेशन. मला प्लांट लावायला खूप आवडते. हे आहे मनी प्लांट. तर बघूया आत्ता हे असं माझं डेकोरेट केलेलं बेडरूम. तर मला असं प्रॉपर लागतं सगळं. जे काही मला डेली यूजमध्ये वस्तू असतात त्या अशा प्रॉपर दिसलेल्या आणि ठेवलेल्या खूप खूप आवडतात. म्हणजेच माझं माझी ती एक हॉबी आहे होम डेकोर करायची. क्राफ्टिंग पण एक हॉबी आहे. मी जे क्राफ्ट करते ते स्वतःच्या हाताने बनवलेलं घरी असं मी स्वतः सजावट करते, त्यातून मला खूप खूप आनंद मिळतो. त्यानंतर हे आहे माझं टॉयलेट बाथरूम. परत इकडे हॉलमधनं एंट्री होईल किचनला. तर हे आहे छोटंसं किचन. तर हे पूर्ण फर्निश आहे पण असतं असं. आणि हे जे काळ्या फ्रेम दिस दिसतात हे मी स्वतःच्या हाताने क्राफ्ट केलेलं आहे. इथे येते आमची बाल्कनी. इथे मी वॉशिंग एरिया न करता इथे थोडंसं असं आर्टिफिशियल ग्रास लावून डो डेकोर केलं. तर कसा वाटला माझा होम डेकोरचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नाही, हे हे नका पाहू तुम्ही, नाही हे नका पाहू तुम्ही. हे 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 आमच्या घरचं हे हे असं एक्झिबिशन आहे. म्हणजे आम्ही किती पण घर डेकोर करू, किती पण महागड्या वस्तू आणू, पण हे एक्झिबिशन म्हणजे हे एक्झिबिशन आमच्या घरी येता जाता चालू असते. म्हणजे येताना पाण्याचा ग्लास ठेवणार, येताना चहाचा कप ठेवणार, जे हातात वस्तू आली आम्ही ते ठेवू. त्याच्यामुळे याचा विषय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये घ्यायचा आणि हा एक्झिबिशन म्हणून त्याला थोडं इग्नोर करा. Thank you.